नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक आहे 3 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दुपारभरात अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव मित्रांनो आपल्यापर्यंत आलेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात कापसाला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो सिंधी सेलू कापूस होता लांब स्टेपल. आवक आलेली होती दुपारपर्यंत जवळपास 440 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर होते 7480 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव गेलेले आहे 7600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड, जिल्हा नागपूर. कापूस होता लोकल. आवक आलेली होती 340 क्विंटलची. कमीत कमी दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7400, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7420 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आखाडा बाळापूर कापूस लोकल. आवक 125 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर होते 7830, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7940 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट. या ठिकाणी कापूस मध्यम स्टेपल. आवक आलेली होती 3600 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर होते 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7600, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7830 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती मध्यम स्टेपल कापसाची 160 क्विंटलची. कमीत कमी दर 7100, सर्वसाधारण दर 7300, तर जास्तीत जास्त दर 7515. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आर्वी कापूस H4 मध्यम स्टेपल. जवळपास 1100 क्विंटलची आवक. कमीत कमी दर 6926 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणचे 7300, तर जास्तीत जास्त दर 7350. त्यानंतर कळमेश्वर, जिल्हा नागपूर कापूस हायब्रिड. आवक आलेली होती 615 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 6626 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणचे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर भिवापूर कापूस लॉंग स्टेपल. आवक 830 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, सर्वसाधारण दर 7175, तर जास्तीत जास्त दर 7440 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. कापूस LRA मध्यम स्टेपल. दुपारपर्यंत मित्रांनो या ठिकाणी 150 क्विंटलची कापूस आवक आलेली होती. कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7350, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7540. त्यानंतर अकोला बाजार समिती कापूस लोकल. दुपारपर्यंत 1360 क्विंटल कापसाची आवक. कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणचे 7850, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव मित्रांनो या ठिकाणचे वाढलेले असून जवळपास 8110 रुपये प्रति क्विंटल पर्यंत सुपर क्वालिटी कापसाला आजचे बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माढळ. आवक लोकल कापसाची 265 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7300, तर जास्तीत जास्त दर 7400. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर कापूस Y1 मध्यम स्टेपल. 70 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 7100, तर जास्तीत जास्त दर 7350 रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो आज दुपारभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये मित्रांनो आज दुपारी हलकीशी बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून त्याचबरोबर कापूस आवकेमध्ये देखील थोडीफार वाढ आजच्या सत्रामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस आवकेत बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.